आपल्या सगळ्यांना याची जाणीव असली पाहिजे की हा जो प्रजासत्ताक आहे, हा प्रजासत्ताक आपण 75वा साजरा करतो. 75 वर्ष झाली आहे आपल्या प्रजासत्ताक. 150 वर्ष, जवळजवळ 200 वर्ष आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीमध्ये घालवली आणि मग स्वातंत्र्य काय असतं, हे स्वातंत्र्य कसं जपलं पाहिजे, हे जपण्याच्या दृष्टिकोनातून माझी काय भूमिका आहे, माझं आचरण कसं असलं पाहिजे, याचं चिंतन करण्याचा, मनन करण्याचा आजचा दिवस. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अनेक देशभक्तांनी आपले प्राण देऊन, कष्ट सहन करून, आपली उभी आयुष्य तुरुंगामध्ये घालवून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले आणि आपण 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झालो. स्वतंत्र झाल्यानंतर हे स्वातंत्र्य टिकवायचं कसं, हा आपल्या सगळ्यांपुढे प्रश्न आहे. आज आपण मोठ्या अभिमानानं सांगतो की जगामधील सर्वात मोठी आणि सर्वात यशस्वी अशा प्रकारची लोकशाही जर कुठे नांदत असेल तर ही आमच्या भारतामध्ये नांदते आहे. आणि आपल्याला याचाही अभिमान असतो की या भारताचा मी स्वतंत्र नागरिक. यापूर्वी देशामध्ये किंवा जगामध्ये क्रांती झाली नाही काय? झालं, क्रांती झाल्या. प्रस्थापित असलेल्या हुकुमशाही उलथून पाडण्याच्या दृष्टिकोनातून क्रांती झाली. आपल्या पुढे फ्रान्सचं उदाहरण फार चांगलं आहे. ज्या फ्रान्सने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही जी उदार तत्वे दिली, या फ्रान्समध्ये नेपोलियनच्या विरोधामध्ये 1789ला क्रांती झाली. क्रांती होणं आणि क्रांतीनंतर स्वातंत्र्य मिळणं, पण सर्वात महत्वाची गोष्ट आहे हे स्वातंत्र्य टिकवणं. हे स्वातंत्र्य फ्रान्सला टिकवता आलं नाही. तिथे नेपोलियन नावाचा एक नवीन शासक उदयाला आला आणि त्याने ही सगळी लोकशाहीची जी आदर्श तत्वे आहेत ही सगळी आदर्श तत्वे गुंडाळून ठेवली आणि परत एकदा फ्रान्सला या गुलामगिरीची चव चाखावी लागली. भारताच्या बाबतीत तसं नाही. आपण आजूबाजूला ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की आपल्या भारतामधूनच वेगळा झालेला पाकिस्तान, या पाकिस्तानमध्ये असलेली राजकीय व्यवस्था आपल्याला काय सांगते, ही राजकीय व्यवस्था आपल्याला काय शिकवते की जर आपण राजकीय दृष्टिकोनातून प्रगल्भ होणार नसू, आम्हाला जी घटना प्राप्त झाली आहे त्याचं जर आम्ही निर्वहन योग्य रीतीने करणार नसू तर आमची ही जी प्रशासकीय व्यवस्था, ही प्रशासकीय व्यवस्था कोलमडून पडेल आणि तिथे एक नवीन राजकीय अराजक निर्माण होईल. आपल्या देशामध्ये बांगलादेशाच्या ज्या पंतप्रधान आहे, राष्ट्राध्यक्ष आहे, त्यांनी आश्रय घेतलेला आहे, आपल्या सगळ्यांना माहिती असेल.
तिथेही अशा प्रकारचं प्रशासन उलथून टाकण्याचा प्रयत्न झाला. त्यामधील या प्रशासकांना किंवा सर्वोच्च नेत्याला तिथून आपला काढता पाय काढावा लागला किंवा पळ काढावा लागला. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आहे, पण या 75 वर्षामध्ये एकदाही अपवादात्मक स्थितीत सुद्धा अशा प्रकारची परिस्थिती उद्भवली नाही. का उद्भवली नाही? त्याकरता आम्ही सगळेजण काय आहोत, त्याला म्हणतील कटिबद्ध आहोत. म्हणून ही जी राज्यघटना आहे, या राज्यघटनेची 75 वर्ष आम्ही बघतो आणि जोपर्यंत ही राज्यघटना आपण जपू तोपर्यंत आपल्या अधिकारांवर, आपल्या समानतेच्या त्याला म्हणतील हक्कावर, आपल्या एकूणच न्यायतत्वावर कोणीही घाला घालू शकत नाही. म्हणून हे जे संविधान आहे, हे संविधान आमच्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही कोणत्याही धर्माचे असो, आम्ही कोणत्याही पंथाचे असो, आम्ही कोणत्याही वंशाचे असो, आम्ही कोणत्याही पंथीय धर्माचे असो, पण हे जे संविधान आहे हे आमच्यासाठी लोकशाहीच्या दृष्टिकोनातून काय आहे, सर्वोच्च आहे. दुसऱ्या भाषेमध्ये प्रत्येक भारतीयाचा जर हा ज्याला म्हणता येईल आदर्श अशा प्रकारचा ग्रंथ कोणता असेल तर 1 नंबरवर आपण संविधानाला ठेवलं पाहिजे, 2 नंबरवर आपण ज्या विचारांचे असू त्या विचाराची गाईडलाईन देणारे जे विषय ग्रंथ आहे या ग्रंथांना आपण दिलं पाहिजे. हे आपलं प्रामाणिकपणे असलेलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य आपण काय केलं पाहिजे, प्रामाणिकपणे पार पाडलं पाहिजे. या ठिकाणी आपण प्रतिज्ञा पण घेतली, या ठिकाणी आज आपण उपासना पण केली, उद्देशिका पण वाचली. या उद्देशिकेचा एक एक शब्द काय आहे आमच्यासाठी प्रमाण आहे, आमच्यासाठी आदर्श अशा प्रकारचा आहे. या उद्देशिकेला अनुसरून आपल्या सगळ्यांना काय करायचा, व्यवहार करायचा आहे, प्रगती साधायची आहे. प्रगती साधत असताना आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपण आर्थिक दृष्टिकोनातून जगाची 5व्या नंबरची आर्थिक शक्ती झालो आहे. काही हरकत नाही, आपण 1 नंबरच्या दिशेने झेपावलं पाहिजे. कालच्याच पाहुण्यांनी आपल्याला सांगितलं आहे की आपण मोठी स्वप्न पाहिली पाहिजे आणि मग ही मोठी स्वप्न पाहत असताना आम्ही आर्थिक दृष्टिकोनातून 1 नंबर होऊ विषय नाही, तो आम्हाला टिकवायचा आहे हाही विषय नाही, पण हे सगळं करत असताना आम्हाला काय करायचं आहे, ही आम्हाला घालून दिलेली संविधानकर्त्यांनी ही जी भेट आहे आमच्यासाठी ती जपायची आहे. म्हणून संविधानाच्या दृष्टिकोनातून या उद्देशपत्रिकेचं आपण पालन केलं पाहिजे. आणि आज आपण एक गीत म्हटलं या ठिकाणी, हम करे राष्ट्र आराधन. हम करे राष्ट्र आराधन म्हणजे काय? मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो की ज्याला ज्याला हम करे राष्ट्र आराधन म्हणत असताना त्याला आंतरिक होऊन ते म्हटलं पाहिजे.
या गीतापासून आपल्याला काय शिकायला मिळतं ते आपण शिकलं पाहिजे. हम करे राष्ट्र आराधन म्हणत असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे आपल्या अंगावर शहारे आले पाहिजे. जर आपल्या अंगावर शहारे येत असतील तर आपल्याला या गीताबद्दलचे गांभीर्य आहे ते गांभीर्य कळेल की आम्हाला आराधन करायचं आहे, आमचा इतिहास उज्ज्वल आहे. आणि इतिहास उज्ज्वल असल्या कारणामुळे ज्या स्थिती मध्ये आम्ही होतो, आपण म्हणतो ना विश्वगुरु बनायचं आम्हाला, विश्वगुरु बनायचं, विश्वगुरु बनायचं, नुसतं असं जप करून विश्वगुरु आपण बनणार नाही. त्याकरता आपल्याला कार्य करावं लागेल, त्याकरता आपल्याला काय करावं लागेल, तनसे मनसे धनसे आराधना करावी लागेल. ही आराधना वेगवेगळ्या प्रकारची असते, कौटुंबिक असते, आपली व्यक्तिगत असते आणि राष्ट्रीय आराधना सुद्धा असते. म्हणून या राष्ट्रीय आराधनेचे आपण चेतना या निमित्तानं काय केलं पाहिजे, जोपासली पाहिजे. मला वाटतं बऱ्याच वेळेपासून आपण उभे आहे विषय नाही, पण आता ही जी आपल्याला सांगितलं आहे की आपल्यावर मोठी जबाबदारी आहे, आता ही मोठी जबाबदारी स्वीकारत असताना, पेलत असताना मला या सगळ्या विद्यार्थ्यांना विशेष आवाहन करायचं. कालही आपण ऐकलं की आपली ऊर्जा वेगळ्या ठिकाणी खर्च होते, ही ऊर्जा वेगळ्या ठिकाणी खर्च होऊ नये. आपल्याला सशक्त भारत उभा करायचा आणि सशक्त भारत उभा करायचा असेल तर ही सगळी जबाबदारी भारतीय युवकांवर आहे. युवकांनी आपली जबाबदारी सांभाळली पाहिजे, ओळखली पाहिजे. युवक जर ज्याला म्हणता येईल व्यसनाच्या अधीन होऊन जगत असतील किंवा व्यसनामध्ये जर मग्न राहत असतील तर या भारत मातेला कोणाकडे आशेनं पाहायचं. आपण दुर्दैव आहे की निवडणुकांमध्ये अशा प्रकारचे आश्वासनं दिले जातात की आम्ही व्यसनमुक्त काय करू, प्रदेश करू, व्यसनमुक्त प्रदेश करू, हा माझ्यासाठी विषय नाही, पण आपण किती अधीन झालो आहे या व्यसनाच्या याची आपण काळजी घेण्याची गरज. कोणीतरी म्हटलं आहे की आपण खूप सारे तंबाखू वगैरे खातो, तुम्हाला माहित आहे काय, तंबाखूच्या जो मळे असतात त्या मळेला कुंपण नसतं, केळीला कुंपण असतं, द्राक्षाच्या बागेला कुंपण असतं, पण तंबाखूच्या मळ्याला कुंपण नसतं. का कुंपण नसतं? कारण की ती जनावरं खातात. तंबाखू जनावरं खाताना कधी दिसली का तुम्हाला की मला तंबाखू दे थोडीशी, तंबाखूचं टोपलं मांडा माझ्या पुढे? नाही. आपण कोणत्या दिशेने चाललो आहे हे युवकांनी ओळखलं पाहिजे. युवकांकडे या भारत माता मोठी लक्ष लावून आहे की मला जर कोणी पुढे नेणार असेल तर हे युवक पुढे नेणार आहे. म्हणून युवकांनी या पद्धतीने व्यसनमुक्त राहण्याची शपथ या निमित्ताने घेतली पाहिजे. खूप सारे विषय वेळोवेळी आपण ते बोलत असतो, आपण शिकलोही पाहिजे. जोपर्यंत आपण शिकणार नाही तोपर्यंत आपल्याला बाकीच्या गोष्टी कळणार नाही.
आताच मी राजीव साहेबांशी बोलत होतो. आजचे जे पाहुणे आहेत दुसरे आपले राजीव साहेब, हे राजीव साहेबांना 75 वर्ष झाली आहे. मी त्यांना विचारलं की सर, आपल्याला वर जायचं आहे, खाली जायचं आहे, स्टेप चढत असताना उतरत असताना जर त्रास होत असेल तर कृपया आपण खालीच स्टे करावा. पण त्यांनी सांगितलं मला काहीही झालं नाही, I am young of 75 years. कशामुळे? त्यांनी स्वतःला कोणतीही व्यसन जडू दिली नाही म्हणून. काल आपण स्नेहमेळावा साजरा करत असताना दोन बाजूला आमचे जे याला म्हणजे तुमच्या वतीने असणारे जे प्रतिनिधी आहेत ते प्रतिनिधी महिला होती. एक भुसारी होती, दुसरी बोंद्रे होती. आणि आजची जी पाहुणी आहे तीही एक महिला आहे, वृषालीताई खेडेकर. स्वागतला तुम्ही पाहिलं असेल, अजून काही त्यांचे व्यवसाय आहे, सक्षमपणे ते सांभाळतात. म्हणजे विद्यार्थ्यांसोबत विद्यार्थिनींना सुद्धा स्कोप आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की आजकाल तर विद्यार्थिनींनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काय घेतली आहे, झेप घेतली आहे. नुसती झेप घेतली नाही तर त्या महिलांचा दगड ठरतात. म्हणून या निमित्तानं आपली जबाबदारी ओळखा. 75 वर्ष झाली आहे, आपल्याला अजून पुढे जायचं आहे आणि अजून पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून चला सगळेजण सज्ज होऊया. तनासे मनसे धनसे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद सर, तुमचे विचार नेहमीच आम्हाला ज्ञानवर्धक ठरतात. फुलाला फुल जोडलं गेलं की फुलांचा एक फुलहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होत आहे आणि हे नातं चिरकाळ टिकवण्यासाठी गरजेचं असतं त्यांचा वेळोवेळी आभार मानणे. आजच्या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगांबर कापसे सर उपस्थित राहिले, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. प्रमुख अतिथी म्हणून आभार मानते. तसेच सामाजिक कार्यकर्त्या वृषालीताई खेडीकर ह्या सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन महाविद्यालयामध्ये उपस्थित राहिल्या, त्यांचे सुद्धा महाविद्यालयाच्या वतीने आम्ही आभार मानतो. तसेच प्रमुख अतिथी म्हणून महाविद्यालयाचे डॉक्टर धनंजय गबने सर हे सुद्धा उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानते आणि उपस्थित सर्व प्राध्यापक वर्ग.